डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि चैत्यभूमीच्या परिसरात आपण आहोत. सकाळपासून इथलं सगळं कव्हरेज आपण करतोय, पण मला एक खास गोष्ट दिसली, इथं काही तरुण आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या मार्फत एक कॅम्पेन चालू आहे आणि हे कॅम्पेन खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिवादन म्हणता येईल, कारण शिक्षणाबद्दलची जनजागृती करण्यासाठी, शिक्षण लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसं पोहोचवता येईल यासाठी या विद्यार्थ्यांच्या मार्फत हे कॅम्पेन सुरू आहे. त्यांचा हा छोटासा एक प्रयत्न असला तरी भरपूर लोकांना याचा फायदा होणार आहे आणि याच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना जसं म्हटलं तसं ती खरी आदरांजली असेल, अभिवादन त्यांना असणार आहे. मला सांगा आधी, सगळ्यात आधी कुठून आलास मित्रा तू?
मी बीडमधून आलो सर.
बीड मधला आहे.
हो.
बरं, इथे काय शिक्षण घेतोस?
आता मी सोशल वर्क करतोय.
बरं, आणि हे आता सध्याचं जे तुमचं कॅम्पेन आहे, काय तुमचा उद्देश काय नाही?
आमचा हा उद्देश आहे की खेड्यापाड्यातून लोक येतात बाहेर आपल्या अभिवंदन करणार बाबासाहेबांना. ज्यांना शिक्षणाचं मार्गदर्शन माहीत नाही त्यांना बाबासाहेबांनी आपल्यासाठी भरपूर कष्ट केले आणि त्याचा आपण कशा पद्धतीने फायदा घेतला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्याचा आपल्यासाठी उपयोग केला पाहिजे आणि आपण लोकांना कसं करिअर गाईड केलं पाहिजे, या पद्धतीने आम्ही एक मोहीम राबवतो आणि दरवर्षी मुलांना आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. खेड्यातून किंवा छोट्या छोट्या वस्तीमधून मुलं शिकले पाहिजे आणि प्रगती झाली पाहिजे, या पद्धतीने आमचा दरवर्षीचा हा कॅम्पचा राबवतो आम्ही.
ओके, तुझं काय नाव?
ममता.
बरं, काय करते तू, शिक्षण काय घेते?
मी सध्या MBA second इयरला आहे, मुंबई युनिव्हर्सिटी.
ओके, मग इथला कसा एक्सपिरियन्स आहे तुझा? काय तुम्ही किती वर्षांपासून येत आहे आणि काय काय करता इथे, तुमची प्रोसेस काय असते?
आता आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि बॅक टू सोसायटी म्हणून आम्ही मुलांनी ही मोहीम राबवली आहे. यामध्ये आम्ही जे काही गावाखेड्यातले लेकरं आहेत ज्यांना शिक्षणाची संधी मिळत नाही, एकंदरीत पैशांच्या अडचणीमुळे म्हणा किंवा मार्गदर्शन नसल्या कारणास्तव आम्ही त्या मुलांची माहिती गोळा करतो आणि मग मुंबईसारखे जे इतर शहर आहेत किंवा महानगर आहेत किंवा जिल्हास्तरीय तालुकास्तरीय जागेवर आपले जे वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांची त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवतो, जेणेकरून संधी जर असली तर ती संधी फक्त आणि फक्त त्यांच्याकडे राहायची सोय नाही ती म्हणून त्यांच्या हातातून जाऊ नये. आणि जे बऱ्याच शिष्यवृत्ती सुद्धा आहेत त्याविषयी आणि इतर कोर्सेस आहेत, आपले काही ट्रेडिशनल कोर्सेस आहेत MA आणि BA. BA MA केल्यानंतर मुलांच्या हाती स्पर्धा परीक्षेव्यतिरिक्त काही उरत नाही आणि प्रत्येकाला स्पर्धा परीक्षेतच नोकरी मिळावी हेही आवश्यक नाही. पण मग या ट्रेडिशनल कोर्सेस व्यतिरिक्त बरेच प्रोफेशनल कोर्सेस आहेत. मी स्वतः MBA करते का शेतकऱ्याची मुलगी म्हणून. असेच कित्येक मुलं आहे आपल्याला ज्यांना संधी मिळू शकते, त्यांना त्याविषयी माहिती नाहीये, त्यांच्यापर्यंत जितकी होऊ शकते तितकी माहिती पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मित्रा, तू कुठून आलास?
जळगाववरून.
सॉरी?
जळगाव, जळगाव.
जळगाव. बरं, तू काय शिकतोयस आता?
Engineering mechanical.
तुला इथपर्यंत येण्यासाठी तुला ज्या अडचणी आल्या होत्या त्या आता इतर मुलांना येऊ नये असा तुमचा उद्देश?
हो, असा आमचा उद्देश आहे. त्यामुळे आम्ही मोहीम राबवतो मागच्या 3 वर्षापासून. आम्ही हा उपक्रम कसा राबवतो की जी गावात लोक इथं येतात त्यांचं कसं असतं, स्पेशली त्यांना माहीत नसतं की ते कुठले कोर्स करावे, कसं करावं. ते लोक खूप म्हणजे असे अशिक्षित असतात. तर आम्ही काय करतो, आम्ही थोडे मित्र येतो, आम्ही गोळा होतो, आम्ही लोकांना भेटतो, त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही गावाकडे येतात, इथे तुम्हाला वसतिगृह आहे, स्कॉलरशिप्स आहेत, मोठे विद्यापीठ आहेत. आम्ही त्यांना संपूर्ण माहिती देत असतो की जेणेकरून त्या मुलांनी त्या वसतिगृहात इथे यावेत, मुंबईमध्ये शिक्षण घ्यावे, पुढे जावं, ही प्रगती करावी.
काय अनुभव कसा आहे तुमचा आता? तुम्ही बऱ्याच दिवसांपासून काम करताय, कोण कोण तुम्हाला मुलं भेटताय तिथे, लोक ऐकताय तुम्ही सांगताय ते?
हो, म्हणजे लोक ऐकतात आणि आम्हाला प्रतिसादही खूप चांगला भेटतोय. बट माझा स्वतःचा असा अनुभव होता की जेव्हा आम्ही लोकांना अप्रोच करतो ते खूपच असे खेड्यागावातून येतात. सो त्यांना माहितीच नाहीये की, आणि त्यांना खूप भीती पण असते त्यांच्या मुलांना मुंबईला पाठवायला. सो आम्ही त्यांना तेवढं आश्वासन देतो की आम्ही आलोय, एवढं कष्ट करून येतोपर्यंत तुमची मुलं सुद्धा येऊ शकतात आणि तुम्ही त्यांचं करिअर घडलं तर आपला समाज पण त्यातूनच घडणार आहे. सो त्यासाठी आम्ही त्यांना खूप प्रवृत्त केलंय.
का तू कुठून आली ताई?
मी नाशिक.
नाशिकवरून.
हो.
तू काय शिकतेस?
मी BA second year student, economics.
बरं. मित्रा, तू काय शिकतोयस?
मी BOTH म्हणजे occupational therapy, mostly MBBS, BDS, physiotherapy ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत, पण माझा काहीतरी वेगळा कोर्स आहे.
हो हो
सो मला असं वाटतं की भरपूर लोकांना त्या कोर्सेसची माहिती नसेल, भरपूर विद्यार्थ्यांना त्या कोर्सेसची माहिती नव्हती किंवा रिसर्च केल्यावर सुद्धा काही लोकांना समजत नाही की ऑक्युपेशनल थेरपी हे काय.
जे हे जरा समोर आहे. हा.
सो मला असं वाटतं की मी त्या कोर्सेसबद्दल किंवा त्या कोर्सबद्दल माहिती द्यावी, सगळ्या लोकांना अवेअर करावं.
काय तो कोर्स नेमका मला
बेसिकली म्हणजे फिजिओथेरपी सारखंच असतं, बट त्यामध्ये आपण जे ऑटिझम चाइल्ड असतात, ADHD वाले असतात, हे मोस्टली लेकरांना लवकर समजत नाही. म्हणजे लहान मुलं असतात जे चिडचिड करतात, ह्या सगळ्या गोष्टी करतात ना, आपण काय विचार करतो किंवा पॅरेंट्स काय करतात, पॅरेंट्समध्ये अवेअरनेस नसते. त्या अवेअरनेस आम्ही हे करणं, त्यांच्या थेरपीज घेणं, त्यांचे सेशन्स घेणं, ADHD झालं, GBS झालं, परत ऑर्थोमध्ये काम करतो आम्ही, पीड्समध्ये काम करतो, न्यूरोमध्ये काम करतो, सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
मी जाणीवपूर्वक त्याला तो डिटेल प्रश्न विचारला. त्यांच्या कामाची डेप्थ सुद्धा याच्यातून दिसून येते. मला एक सांगा, आतापर्यंत तुम्हाला किती विद्यार्थी भेटतात, किती तुमच्याकडे काय नोंदी वगैरे त्यांच्या आहेत?
So this is my first time and I am a LLM student.
Okay.
So I've completed my graduation here in Mumbai. So I believe that whatever the benefits I have gotten here in my hostel, in my college, it's a government hostel. So it is very inspiring, this initiative that we are taking, and since the 3 years. So this has inspired me <laughs> so much that I've come voluntarily this year, and this is my first time. So I believe that people should know more that we have the underprivileged students, that underprivileged parents or families, that they <laughs> should know that in cities like Mumbai or Nagpur or Aurangabad and any other big city that you see, we have that opportunity to get our education completed and our in a very without facing any financial conflicts. Yeah, that's it.
आणखी काही आता हिच्या बोलण्यातूनही बऱ्याच गोष्टी लक्षात येत आहेत. मला तुम्हाला एक विचारायचं आहे, बाबासाहेबांनी जे आपल्याला राईट टू एज्युकेशन दिलंय ते आज घडीला सगळ्यांना मिळतंय का? काय वाटतं?
एकतर भारतामध्ये प्रचंड विषमता आहे आणि राईट टू एज्युकेशन माणसांना जे अंडर प्रिव्हिलेज आहेत, जे मागासवर्गीय आहेत, त्यांच्यामध्ये अवेअरनेस नावाचा प्रकारच नाही. त्यांना माहितीच नाही आम्हाला असे काही अधिकार, हक्क बाबासाहेबांनी कुठल्या तरी कलमात, कुठल्या तरी संविधानात दिलेले आहेत. ते ह्या गोष्टीपासून वंचित आहेत. आणि राजकीय जी एकंदरीत भारताची परिस्थिती आता आहे, ही स्वतःच्या व्यक्तिगत पोळी भाजण्याचं काम सगळीकडे सर्रासपणे चालू आहे. आणि जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत ह्याच्यामध्ये सर्रासपणे त्यांच्या करिअर उद्ध्वस्त होत आहेत. आमचा एक असा समज आहे की बाबा आम्ही फर्स्ट जनरेशन आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की शिक्षणाशिवाय तुमचा तारणहार होणार नाही, शिक्षणाशिवाय तुमचा उत्थान होणार नाही, तुमचा विकास होणार नाही. त्याच्या अनुषंगाने आम्ही काय करू शकतो? कारण आम्ही कुठले उद्योगपती नाही, कुठे आमच्याकडे एसेट नाही, आम्ही शिकणारे विद्यार्थी. आता मी, माझ्या आईवडील स्वतः ऊसतोड मजूर आहेत. माझं MSW चांगल्या इन्स्टिट्यूटमधून झालं, घरातला पहिला लर्नर आहे, फर्स्ट जनरेशन लर्नर आहे. ह्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल या सगळ्या गोष्टीला घेऊन बाबासाहेबांना खरीखुरी, कारण इथे येणारा जो क्राऊड आहे, इथे येणारा जो समाज आहे, तो बाबासाहेबांना मानणारा समाज आहे. बाबासाहेबांना मानणारा समाज अर्थातच त्याला शिक्षणाचं महत्व जेव्हा पटेल तो समाज शिक्षण घेण्यासाठी पेटून उठेल. आणि शिक्षण एकदा घेतलं तर एकंदरीत एका कुटुंबाची नव्हे तर पूर्ण देशाची प्रगती होईल. कारण आता काय होत चाललंय, अवेअरनेस नसल्या कारणाने आमचे मुलं किंवा इथले बहुजन मुलं हे पारंपरिक शिक्षण घेतात. पारंपरिक शिक्षणामुळे त्यांच्या हाताला काम भेटत नाही, ते बेरोजगार राहतात. म्हणून त्यांना आम्ही जे प्रोफेशनल कोर्सेस शिकलो आहोत, आम्ही ज्या प्रोफेशनल कोर्सेस केलेल्या आहेत, त्यांच्या परीक्षा, एंट्रन्स वगैरे त्या सगळ्या देऊन आम्ही इथपर्यंत आलो आहोत. आणि बाबासाहेबांच्या पूर्ण त्यागाने समाज कल्याण डिपार्टमेंट उभा राहिलं, त्याच्यामधून वसतिगृह चालू झाले, वेगवेगळ्या योजना चालू झाल्या, फेलोशिप, स्कॉलरशिप चालू झाले. ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ तळागाळातील माणसापर्यंत कसा पोहोचवता येईल, म्हणजे ते सिटीमध्येच नव्हे, डिस्ट्रिक्ट लेवललाच नाही, गावखेड्यात एखादा विद्यार्थी ह्या योजनेचा लाभ घेऊन इथपर्यंत येऊ शकतो आणि ह्या योजनेचा त्याच्या कुटुंबासाठी, देशासाठी तो ह्या कुटुंबाला म्हणजे ह्या योजनेमार्फत ते सगळं करू शकतो. हा एक आमचा इन्स्टिट्यूट आहे, ही आमची मुख्य संकल्पना आहे. आणि ह्याच्यामार्फत आम्ही गेल्या 3 वर्षापासून जो काही डेटा इथल्या अनुयायाकडून त्यांचे नंबर, त्यानंतर आम्ही त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करून वेगवेगळ्या शैक्षणिक घडामोडी त्या ग्रुपमध्ये शेअर करतो आणि त्याचा लाभ घेऊन चेंबूर असेल, वरळी असेल, आता ह्याच्यामध्ये कित्येक विद्यार्थी आहेत की ते स्वतः ह्या प्रोग्रामचा लाभ घेऊन इथपर्यंत आलेले आहेत. हो, तर अशा आहेत. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही पुण्यामध्ये वसतिगृह उभा केला, या विद्यार्थ्यांनी सर्व अवेअरनेस करून 12-12 वर्ष शासनाने जे वसतिगृह तयार केले नव्हते, फक्त कागदावर होते, त्याच्यासाठी या मुलांनी सगळ्यांनी आंदोलन तयार करून ते वसतिगृह उभा केले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट, वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते विद्यार्थी इथपर्यंत आणण्याचं काम त्यांनी पूर्ण ताकदीने केलंय.
Yes, तर अशा पद्धतीनं ही खऱ्या अर्थानं म्हणजे जे लोक शिक्षणापासून वंचित आहेत, शिक्षणाच्या प्रवाहातून जी लोक बाहेर आहेत, त्यांना शिक्षणामध्ये आणण्याचं, प्रवाहात आणण्याचं, मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे सगळे विद्यार्थी करतायत आणि खरी हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली आणि त्यांना अभिवादन असणार आहे. तुम्हाला या सगळ्या तरुणांच्या या कामाबद्दल नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि दिवसभरातल्या सगळ्या चैत्यभूमीवरच्या अपडेट तुम्ही lokmatवरती पाहत राहा. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन हर्ष सोबत सुधीर काकडे, चैत्यभूमी, दादर.